स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिकेला मुक्ता सागरच्या लग्नानंतर एक रंजक वळण आलं आहे. त्यानंतर आता एक आनंदाची गोष्ट घडली आहे. सईची कस्टडी कोर्टाने मुक्ताकडे दिली आहे. त्यामुळे मुक्ता सागरसह कोळी गोखले कुटुंब खूप आनंदात आहे. दोन्ही कुटुंब सईचं जोरदार स्वागत करताना दिसणार आहे. या दरम्यान मुक्ताने सागर बाबतीतले अनेक गैरसमज दूर होताना पाहायला मिळणार आहे. पण यानंतर हर्षवर्धन नवा डाव रचणार आहे, ज्याला सागर बळी पडून सईला वाईट वागणूक देताना दिसणार आहे. मात्र याचा मुक्ता सागरला चांगलाच इंगा दाखवते. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या कालच्या भागात हर्षवर्धन, सई, सागर, मुक्ता यांचं नाट्य पाहायला मिळालं. त्यानंतर आता सईचं कोळी कुटुंबात स्वागत होणार आहे. मुक्ताने सईसाठी खास गाजराचा हलवा केला आहे. सईच्या येण्याने कोळी कुटुंबात आनंदमय वातावरण झालं आहे. या दरम्यान मुक्ताने सईमध्ये केलेला बदल पाहून इंदिरा म्हणजे सागरची आई नाराज झालेली पाहायला मिळणार आहे. पण घरातील इतर लोक मुक्ताने सईला दिलेली आईसारखी वागणूक पाहून आनंदी होणार आहे. यानंतर सागरच्या मित्रांच्या पार्टीतलं नाट्य पाहायला मिळणार आहे. सागरच्या मित्राच्या पार्टीत हर्षवर्धन व सानवी देखील हजेरी लावणार आहे. याच पार्टीत हर्षवर्धन नवा डाव पाहायला मिळणार आहे. जेव्हा सागर पूर्णपणे नशेत असतो तेव्हा हर्षवर्धन त्याला खोटं सांगतो की सई ही माझी मुलगी आहे. जरी ती तुझ्याकडे राहत असली तरी सई हर्षवर्धन अधिकारी आहे. हे ऐकून सागर संतापतो आणि त्याला खरं वाटतं. हर्षवर्धन व सागरचं बोलणं मागून सानवी ऐकत असते. तेव्हा ती हर्षवर्धनला विचारते, तू सागरबरोबर का खोटं बोललास? त्यावर हर्षवर्धन म्हणतो, हा तर माझा नवा डाव आहे. हर्षवर्धनचं बोलणं ऐकून सागर मुक्ताला पार्टीतच सोडून एकटा घरी जातो. तेव्हा तो खूप नशेत असतो. मग मुक्ताला सानवी हर्षवर्धन घरी सोडतात. सागर घरी आल्यावर सई त्याला विचारते की मुक्ता आई कुठे आहे? तेव्हा सागरला हर्षवर्धनने सांगितलेल्या गोष्टी आठवते आणि तो सईला जोरदार ढकलून देतो. तितक्यात मुक्ता येऊन सईला पडताना वाचवते. सागरने सईला दिलेली वागणूक पाहून मुक्ताला धक्का बसतो. ती सागरला चांगलाच जाब विचारते. मुक्ता म्हणते, माझ्या मुलीला हात लावायची हिंमत कशी झाली तुमची? माझ्या मुलीला हात जरी लावला ना तोच हात तोडून तुमच्या दुसऱ्या हातात देईन.
मालिकेचा हा प्रोमो सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आलेला आहे. दरम्यान सागर मुक्ताच्या लग्नामुळे प्रेमाची गोष्ट मालिकेचा TRP चांगलाच वाढला आहे. मागील आठवड्याच्या ऑनलाईन TRPच्या यादीत प्रेमाची गोष्ट मालिका पहिल्या स्थानावर होती, तर टेलिव्हिजन TRPच्या यादीत मालिका दुसऱ्या स्थानावर होती.